उदबत्ती काढू का?
या इकडं तुम्ही मध्ये या. मध्ये या की तुम्ही. या दोघं. चालू केलं का?
चालू केलं.
मी पाणाडी Nabilal Mulani. मी तुळजापूर तालुक्यामध्ये आपशिंगा या गावात आलेलो आहे. इथं आपण दोन झऱ्याचं क्रॉस निघाले तर सेंटर पॉईंट आहेत. हे शेतकरी आहेत. नाव सांगा तुमची. नाव तुमचं जोरात सांगा की.
चंद्रकांत डांगे. चंद्रकांत डांगे.
चंद्रकांत डांगे आपशिंगा यांच्या शेतात दोन झऱ्याचं क्रॉस निघालेलं आहे. एक लाईन, दुसरी लाईन, सेंटर पॉईंट आहे हे दोघं. कमीत कमी 2.5 इंच पाणी आहे इथं. ओके, ही झाली आपली रोडवर बघण्याची पद्धत. दुसरी पद्धत आहे नारळावर. नारळ
हे आले.
लाईनवर गेल्यावर हातावर उभारते नारळ. एक लाईन, ही दुसरी लाईन. सेंटर पॉईंटवर गेल्यावर नारळ पडते हातावर, हातावर खाली पडते माझ्याकडे. ओके. जरा पुढे.